लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोबाईलवर गेम खेळत असलेल्या मुलानं शेजारच्या महिलेला मोबाईल दिला नाही म्हणून महिलेनं तो मोबाईल हिसकावून खाली फेकून फोडला. त्यामुळे डोक्यात तिडीक गेल्यानं मुलानं महिलेच्या डोक्यातच हातोडी मारून तिचा खून केल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेली आहे. दरम्यान सोमवारी नाशिक रोड परिसरातील गुरुद्वारासमोरील एका इमारतीच्या बांधकाम चालू असलेल्या ठिकाणी पाण्याच्या डबक्यात एका महिलेचे प्रेत मिळून आले होते. त्यामुळे प्रचंड खळबळ उडाली. तो मृतदेह महिला सोनाली भानुदास काळे यांचा असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. ती 17 फेब्रुवारीपासून घरातून बेपत्ता असल्याची खबर उपनगर पोलिसात देण्यात आलेली होती. मृतदेह मिळून आल्यानंतर मयत महिलेच्या माहेरील मंडळींनी सोनाली हीच तिच्या सासू, सासरा, नवरा, दीर, जाऊबाई यांनी मारून टाकल्याची फिर्याद दिली. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. मात्र पोलिसांनी त्यावर समाधानी न राहता तपास सुरूच ठेवला आणि तपासाला एक वेगळंच वळण मिळालं. याबाबत उपायुक्त राऊत यांनी सांगितलंय की 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास सोनाली आणि तिच्या सासूमध्ये कडाक्याचं भांडण झालं. झालेला वाद नवऱ्याला मोबाईलवर सांगण्यासाठी सोनालीनं नेहमीप्रमाणे शेजारील अल्पवयीन मुलाकडे मोबाईल मागितला. मुलगा मोबाईलमध्ये गेम खेळण्यात दंग असल्यानं त्यानं मोबाईल देण्यास नकार दिला. संतप्त झालेल्या सोनालीनं त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून तो खाली फेकला. त्यात तो फुटला गेला. मोबाईल फुटल्याचं पाहताच मुलगा प्रचंड संतप्त झाला. त्यानं तात्काळ शेजारी पडलेला हातोडा महिलेच्या डोक्यात आणि चेहऱ्यावर मारला. भुरळ आल्यानं सोनाली खाली कोसळली. आपल्या हातून काय झालं या विचारानं तो घाबरला. त्यानंतर त्यानं सोनाली हिला घराशेजारील खुराड्यातच लपवून ठेवलं. सोनालीची सासू आणि जाऊबाई ह्या सोनालीचा शोध घेत होत्या. मात्र रागामध्ये गेली असेल, येईल पुन्हा असा विचार करून त्या दोघी कामानिमित्त बाहेर निघून गेल्या. अल्पवयीन मुलानं घरी कुणीच नसल्याचं पाहत सोनालीला खुराड्यातून बाहेर काढत पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं तिचा मृतदेह प्लास्टिकच्या गोणीत गुंडाळून काम चालू असलेल्या इमारतीच्या पाण्यात खड्ड्यात फेकून दिला. सदर अल्पवयीन मुलास पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून त्याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.